मित्रांनो, Sulabhbharti Marathi इयत्ता सहावी या पाठ्यपुस्तकातील जी पाचवी कविता आहे सुगरणीचे घरटे या कवितेवरती आधारित स्वाध्यायातील प्रश्न आणि त्यांची उत्तरं यांचं अगदी सहज, सुलभ आणि सोप्या भाषेमध्ये स्पष्टीकरण, त्याचबरोबर याच कवितेवरती आधारित अतिरिक्त महत्त्वाचे प्रश्न आणि त्यांची उत्तरं यांचं स्पष्टीकरण घेऊन हा व्हिडिओ आलेलो आहोत. तर सुरुवातीला बघा, स्वाध्यायामधील प्रश्न एक दोन वाक्य शब्दात उत्तर लिहा. सुगरण पक्षी घरटे कशापासून बनवतो? तर सुगरण पक्षी हा गवताच्या बारीक काड्या किंवा चिवट म्हणजेच लवचिक काड्या यापासून सुगरण पक्षी घरटे बनवतो. दुसरा प्रश्न आहे की सुगरण पक्षी घरटे कोठे बांधतो ना? तर लिंबाचं झाड असेल किंवा बाबळीचं झाड असेल तर या झाडांवरती तो जास्त करून घरटे बांधतो. सुगरण पक्ष्याचा महत्त्वाचा गुण कोणता? तर त्याचा एक महत्त्वाचा गुण तो म्हणजे कष्टाळू वृत्ती, ना, कष्ट करण्याची तयारी, कष्ट करण्याचा स्वभाव. पुढचा प्रश्न आहे बघा, खालील प्रश्नांची एक दोन वाक्यात उत्तरे लिहा. पहिला प्रश्न आहे, सुगरण पक्षी सुबक विण कशाने घालतो? तर सुगरण पक्षी हा सुबक विण आपल्या चोचीने घालतो. सुगरण पक्ष्याचे हे घरटे वादळात शाबूत का राहते? कशा शाबूत राहते म्हणजेच है ना, ते मोडत नाही किंवा तुटत नाही, खराब होत नाही. कशामुळं? तर सुगरण पक्ष्याचं घरटं हे अतिशय मजबूत असतं. ते झाडाच्या फांदीला झोक्यासारखं टांगलेलं असतं, त्यामुळे कितीही वादळ आलं तरी ते शाबूत राहतं. नैना सुगरण पक्षाबद्दल काय म्हणाली? तर नैना सुगरण पक्षाबद्दल म्हणाली, कुठे घाई नाही, गडबड नाही, सगळं कसं नियोजनबद्ध, असं नैना म्हणाली. सुगरण पक्षी कुटुंब वत्सल्य कसा ते लिहा. बघा, सुगरण पक्षी कुटुंब वत्सल्य कशासाठी आहे? तर तो आपल्या पिलांसाठी सुरेख म्हणजे सुंदर असं घर बांधतो, तर त्यासाठी अपार मेहनत घेतो, खूप कष्ट घेतो, म्हणूनच तो कुटुंब वत्सल्य म्हणजेच कुटुंबाची काळजी करणार आहे असं म्हटलं जातं. सुगरण पक्षाला कसबी विणकर म्हणतात. कशामुळं? तर सुगरण पक्षी आपल्या चोचीने आकारबद्ध आणि नक्षीदार विण घालून घर बांधतो, म्हणून त्याला कसबी है ना, मुरब्बी किंवा मातब्बर विणकर असं म्हटलं जातं. पुढचा प्रश्न आहे, वाक्यप्रचार आणि त्यांचे अर्थ यांच्या जोड्या लावायच्या. बघा, यामध्ये पहिला अगट दिलेला आहे आणि यामध्ये शाबूत राहणे, वाखाणणे आणि सर येणे. बघा, आणि ब गट दिलेला आहे, बरोबरी करणे, टिकून राहणे आणि स्तुती करणे, है ना. बघा या ठिकाणी उत्तर बघा, शाबूत राहणे म्हणजेच टिकून राहणे, वाखाणणे म्हणजे स्तुती करणे आणि सर येणे म्हणजे बरोबरी करणे. पुढचा प्रश्न आहे वाक्यात उपयोग करा. वाक्यप्रचार दिलेले आहेत, शब्द दिलेले आहेत. सुबक म्हणजे या ठिकाणी तुम्ही हे वाक्य पाहू शकता, तुमच्या मनाने देखील तुम्ही एक नवीन वाक्य बनवू शकता. फक्त तुम्हाला संदर्भासाठी ही वाक्य या ठिकाणी दिलेली आहेत. पुढे बघा, तुम्हाला या पाठातून काय शिकायला मिळालं ते लिहा. म्हणजे थोडक्यात काय संदेश मिळाला, तर कष्टाने व चिकाटीने आपण कोणत्याही कामात यश मिळवू शकतो आणि नीटनेटकेपणाने आपले काम सुबक होतं, म्हणजे सुंदर होतं, छान होतं. नीटनेटकेपणा म्हणजेच व्यवस्थितपणाने. हा या दोन गोष्टी आम्हाला या पाठाच्या माध्यमातून शिकायला मिळाल्या. पुढं आहे, तुम्ही सुगरण पक्षाचं घरटं पाहिलं आहे का? त्याचा आकार तुम्हाला कसा वाटला त्याचं वर्णन करा. तुम्ही सुगरण पक्षाचं घरटं बघा, होय, माळरानात निंबाच्या बाबळीच्या झाडाला लटकलेली सुगरण पक्षाची घरटी आम्ही पाहिलेली आहेत. मला त्याचा आकार खेळण्याच्या पत्त्यामधील इस्पिकसारखा वाटला, है ना. आपण खेळायचे जे पत्ते आहेत त्या पत्त्यामध्ये बघा इस्पिकचे पत्ते असतात, त्यासारखा वाटला. नक्षीदार विणकाम असलेलं हे सुबक, मजबूत व वादळातही टिकणारं घरटं असतं. आणि बाया नावाचा पक्षीच क कसबीने हे घरटं तयार करतो, म्हणून त्याला सुगरण म्हणतात, है ना. जसं की सुगरण सुद्धा बघा, एखादी स्त्री म्हणजेच एखादी महिला स्वयंपाकामध्ये, स्वयंपाक बनवण्यामध्ये है ना चांगली तरबेज असेल, माहीर असेल, तर अशा स्त्रियांना देखील सुगरण म्हटलं जातं, है ना. स्वयंपाक करण्यामध्ये सुगरण. तशा प्रकारे पुढे बघा, काही खाली काही शब्द दिलेले आहेत, त्यापैकी सुगरण पक्षाला लागू होणारे शब्द नीटनेटका, चिकाटी, आळसी, जबाबदार, सहनशील, कष्टाळू, स्तुतिप्रिय, निर्दयी आणि झोपाळू. बघा हे सुगरण पक्षाला लागू होतात ते म्हणजे कष्टाळू, जबाबदार, चिकाटी आणि नीटनेटका. पुढे बघा, सुगरण पक्षाप्रमाणेच तुमच्या तुमच्यामध्ये जर चिकाटी असेल तर कोणकोणती कामे तुम्ही चांगली करू शकाल. तुम्ही या ठिकाणी तुमच्या मनाने उत्तर लिहू शकता. जर आपल्यामध्ये सुगरण पक्षाप्रमाणे चिकाटी असेल तर आपण काय काय करू शकतो हे तुम्ही उत्तर लिहायचं मनाने. आणि दुसरा उपक्रम दिलेला आहे त्यांनी, ॲक्टिव्हिटी, तुम्ही पाहिलेलं पक्षी त्यांची घरटी यांची चित्रे गोळा करा, एका मोठ्या कागदावर चिटकवा आणि त्याखाली त्यांची नावं लिहा. पुढे बघा, जेव्हा एखादा शब्दाच्या आधी तो लावला जातो तर तो पुल्लिंगी शब्द, ती लावतो तर स्त्रीलिंगी आणि ते लावतो तर हे नपुसकलिंगी शब्द असतात. त्याची काही उदाहरणे आहेत. तो वाडा, ती इमारत आणि ते घर. बघा, तो भात, ती भाकरी आणि ते पेन. अशा प्रकारे या ठिकाणी आपण समजून घेऊया. हा भाग दिलेला आहे की या ठिकाणी मीना हुशार मुलगी आहे, मीनाच्या भावाचे नाव मिहीर आहे, मीनाला मी मीना मिहीरला दादा म्हणते. तर या परिच्छेदामध्ये पॅरेग्राफमध्ये मीना आणि मिहीर या भावंडाचं वर्णन केलेलं आहे. मीना व मिहीर या शब्दांच्या ऐवजी दुसरे शब्द वापरून एक परिच्छेद तयार करा. म्हणजे बघा, नामाच्या ऐवजी वापरण्यात येणारा शब्द म्हणजे सर्वनाम. तर या नामांच्या ऐवजी सर्वनामांचा वापर करायचा आहे. या ठिकाणी बघा पॅरेग्राफ दिलेला आहे, तुम्ही पाहू शकता. पुढं बघा की या शब्दांना सर्वनाम म्हणतात, मी आत्ताच सांगितल्याप्रमाणे. तर या शब्दांच्या जातीत म्हणजे नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद किंवा क्रियाविशेषण अव्यय, शब्दयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय, केवल प्रयोगी अव्यय या सर्वच शब्दांच्या जाती प्रकाराबद्दल है ना सविस्तर माहिती सांगणारा व्हिडिओ देखील आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे. तुम्ही त्या ठिकाणी जाऊन है ना आवश्यकता असल्यास पाहू शकता. खालील वाक्यातील सर्वनामे अधोरेखित करा, म्हणजे त्यांना अंडरलाईन करा. या ठिकाणी दिलेले आहेत बघा, तर तुम्ही हे पाहू शकताय. परिच्छेद दिलेला आहे पॅरेग्राफ आणि त्यातील सर्वनामं शोधायचे आहेत. आता पुढं बघा, सुगरण पक्षाप्रमाणे तुमच्यात जर चिकाटी असेल तर कोणते कामं करू शकाल? तर तुम्ही भरतकाम करू शकाल, विणकाम, चित्रकला, हस्तकला, अलंकार बनवणे, अलंकार म्हणजे दागिने, गालिचा विणणे, लाकडावर नक्षी, परड्या बनवणे, मूर्तिकाम करणे. तर अशा प्रकारची सुबक कामं आपल्यात जर सुगरण पक्षाप्रमाणे चिकाटी असेल तर करू शकतो. वाक्यातील सर्वनाम अधोरेखित करा, आणखी तशाच प्रकारचा प्रश्न आहे, ते तुम्ही या ठिकाणी पाहू शकताय. तुम्ही उत्तरं पण दिलेली आहेत, खाली बघू शकताय. आता स्वाध्यायातील प्रश्न आणि त्यांची उत्तर हा भाग संपलेला आहे. आता ॲडिशनल इम्पॉर्टंट क्वेश्चन्स आणि त्यांची उत्तरं हा भाग या ठिकाणी आपण पाहूया. रिकाम्या जागी जुळणाऱ्या योग्य पर्यायाची निवड करून वाक्य पूर्ण करा. मग अशा प्रकारचा प्रश्नाचं उत्तर लिहिताना तुम्हाला उत्तर हे फक्त एका शब्दांमध्ये असं न लिहिता ते रिकाम्या जागी वापरून वाक्य पुन्हा लिहायचं आहे आणि रिकाम्या जागी असणाऱ्या शब्दाला त्या ठिकाणी अंडरलाईन करायची. डॅश डॅश असलेल्या निंबाच्या झाडावर सुगरण पक्षी घरटे बांधत होता. कुठल्या झाडावर?
बघा, पर्याय दिलेले आहेत दोन आणि या ठिकाणी उत्तर पण दिलेलं आहे, शाळेच्या परिसरात. मुले घरटे पाहत असताना डॅश डॅश तिथे आले. कोण आले? पक्षी आले का गुरुजी आले? उत्तर आहे गुरुजी. पुढे बघा, डॅश डॅश पाहूनच या पक्षाला सुगरण असे म्हणतात. म्हणजे स्वयंपाकाची कसब का नक्षीदार वीण? उत्तर आहे नक्षीदार वीण. म्हणजे अशा प्रकारचे इथं पर्याय दोन दिलेले आहेत, तर परीक्षेमध्ये दोन आहे ना, तीन किंवा चार पण देऊ शकतात आणि त्या ठिकाणी आपल्याला योग्य उत्तर लिहायचं असतं. पुढचा चौथा आहे, डॅश डॅश हे घरटे शाबूत राहते, है ना, वादळातही हे घरटं शाबूत राहतं म्हणजे मजबूत राहतं, टिकून राहतं. किती डॅश डॅश आहे हा पक्षी? उत्तर आहे कसबी विणकर. आता एक दोन शब्दात उत्तरे लिहा. नैनाला सुगरण पक्षाच्या कामातील काय काय आवडायचं? बघा, सफाईदारपणा आणि नीटनेटकेपणा. घरट्याचं निरीक्षण कोण करतं? तर सुगरण मादी, म्हणजे त्याच्यामध्ये जे है ना बघा नर आणि मादी, तर यामधील सुगरण मादी असणारी हे घरट्याचं निरीक्षण करतं. पुढचा एक दोन वाक्यात उत्तरे लिहा. मुलांनी गुरुजीला काय दाखवलं? तर मुलांनी गुरुजींना मुलांनी गुरुजींना सुगरणीचं घरटं दाखवलं. घरटे पाहण्यासाठी कोण कोण थांबायचं? तर अतुल, नैना, जॉन व सिमरन हे ते घरटे पाहण्यासाठी थांबायचे. आता दोन तीन वाक्यांमध्ये उत्तर लिहा. सुगरण पक्षाबद्दल सिमरनला काय वाटायचं? तर सिमरनला सुगरण पक्षाबद्दल वाटायचं की हा पक्षी सुगरणीसाठी व पिलासाठी सुरेख घर बांधतो, त्यासाठी तो अपार मेहनत घेतो. अपार म्हणजे खूप ना, खूप जास्त मेहनत घेतो आणि हा खूपच जबाबदार आणि कुटुंब वत्सल्य म्हणजे कुटुंबाची काळजी करणारा, कुटुंबावरती प्रेम करणारा, माया करणारा पक्षी आहे, असं सुगरण पक्षाबद्दल सिमरनला वाटायचं. पुढचा प्रश्न आहे, नयनला सुगरण पक्षाचं कौतुक का वाटायचं? कुतूहल का वाटायचं? की सुगरण पक्षी आकारबद्ध घरटे बांधतो, तेही चोचीनं, तो कसबी विणकर आहे, आपल्यालाही असं घरटं तयार करता येईल का, असा प्रश्न नयनला पडतो आणि म्हणूनच तिला सुगरण पक्षाचं कौतुक वाटतं. पुढचा प्रश्न बघा, गुरुजींनी सुगरण सुगरण पक्षाविषयी कोणती माहिती दिली? तर बघा, सुगरण पक्षी नीटनेटके आणि मजबूत घरटं बांधतो. गवताच्या बारीक पण चिवट काड्यांनी तो सुबक नक्षीदार घरटं बांधतो. नक्षीदार विण पाहूनच या पक्षाला सुगरण असे म्हणतात. सुगरण मादी त्या घरट्याचं निरीक्षण करते आणि मजबूत घरटं पसंत करते. निंबू है ना, नि बाबळीच्या झाडाच्या फांदीला हे घरटं झोक्यासारखं टांगलेलं असतं आणि वादळातही हे घरटं शाबूत राहतं. आणि या घरट्याची सर कोणत्याही पक्षाच्या इतर पक्षाच्या घरट्याला येणार नाही. सर म्हणजेच है ना, या पक्षाच्या घरट्यासारखं दुसरं कोणताही पक्षी अशा प्रकारचं घरटं बांधू शकत नाही. पुढे बघा, व्याकरण आणि भाषा अभ्यासावरती आधारित प्रश्न. सर्वनाम म्हणजेच नामाऐवजी येणाऱ्या शब्दाला म्हणतात, जसं की तो, ती, ते, त्याला. आम्ही वर मगाशी सांगितल्याप्रमाणे सर्वनाम या घटकावरती आधारित तुम्ही व्हिडिओ त्या ठिकाणी पाहू शकता. लिंग ओळखा. बघा, ससा, झाड, तलवार, कॅमेरा, पेला, पिशवी, पुस्तक, उशी, औषध. बघा या ठिकाणी पुल्लिंगी शब्द आहेत ससा, कॅमेरा आणि पेला. स्त्रीलिंगी तलवार, पिशवी, उशी. आणि नपुसकलिंगी आहेत झाड, पुस्तक, औषध. बघा, ते झाड, ते पुस्तक, ते औषध. तर तुम्ही म्हणाल की हे अमक्या शब्दाच्या मागं तोच का लावायचं, तीच का लावायचं, तेच का लावायचं? तर यासाठीची सविस्तर माहिती देणारा व्हिडिओ, त्यांचे नियम, हा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. आवश्यकता वाटल्यास पाहू शकता. आता शब्दांचा वाक्यामध्ये उपयोग करायचा आहे. शब्द दिलेले आहेत इथं, तर या प्रकारे तुम्ही त्या शब्दांचा वाक्यांमध्ये उपयोग करून तुम्ही वाक्य दुसरी पण बनवू शकता. उदाहरणादाखल इथं वाक्य दिलेले आहे, हे सुद्धा तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो, सुगरणीचे घरटे या प्रस्तुत पाठामा पाठाच्या माध्यमातून आपल्याला काय संदेश मिळाला, पाठाचा थोडक्यात परिचय. तर प्रस्तुत पाठात सुगरण पक्षाच्या घरट्याचं वर्णन केलेलं आहे आणि सुगरण पक्षी अत्यंत मेहनतीनं, चिकाटीनं घर बांधतो. सुगरण मादी घराची मजबूती आणि मजबूती पारखते, मगच घर पसंत करते. सुगरण पक्षी कुटुंबवत्सल्य आणि कष्टाळू आहे. त्याचं घर बांधण्याचं कसब पाहून मन थक्क होतं. तर हा पाठाचा थोडक्यात परिचय. तर शब्दार्थ आलेले आहेत या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. त्या शब्दार्थांचा, मराठी शब्दांचा मराठीमध्येच अर्थ आणि त्याचं तुम्हाला समजण्यासाठी इंग्लिशमध्ये पण त्या शब्दाचा अर्थ दिलेला आहे, म्हणजे त्याला इंग्लिशमध्ये काय म्हणतात हे शब्द या ठिकाणी पाहू शकता. काही शंका असेल तर तुम्ही कमेंट्स करून कळवू शकता. बघा, तिथे दोन वाक्यप्रचार दिलेले आहेत. सर येणे म्हणजे बरोबरी करणे आणि वाखाणणी करणे म्हणजे स्तुती करणे. तर अशा प्रकारे मित्रांनो है ना, व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून कळवायचे. आवडला तर Like करा आणि जास्तीत जास्त आपल्या मित्रांना Share करा आणि चॅनलला Subscribe केलं नसेल तर Subscribe करा आणि अशा आणखी नवीन व्हिडिओंचा आनंद घ्या. धन्यवाद.